नमस्कार मित्रांनो. भूक, पोटाची भूक. जेव्हा माणूस जन्माला आला ना तेव्हा आणि त्याच्यासोबतच भूक सुद्धा जन्माला आली. खरं म्हणजे भूक ही माणसाची आदिम गरज आहे. माणूस जो जगतोय, माणूस जो संघर्ष करतो, माणूस जो आयुष्यभर वनवन भटकतोय, फिरतोय, राबतोय, तो कशासाठी? तर भुकेसाठी. ही भूक कुणाची कमी असते तर कुणाची जास्त असते, पण पोटाची भूक मात्र सगळी सारखीच असते. मनाची भूक कमी जास्त असते, डोक्याची भूक कमी जास्त असते, पोटाची मात्र सगळी भूक सर्वांची सारखीच असते. आणि या इतभर पोटासाठी आपण आयुष्यभर धाव धाव धावत असतो. खरं म्हणजे ही भूकच माणसाला कधी कधी देव बनवते, तर ही भूकच माणसाला कधी कधी जनावर बनवते. मित्रांनो, भूक माणसाला काय बी करायला लावतं अशी ही भूक असते. भूक भूक हर दर्शन का घूंघट उतार देती है. भूख हर दर्शन का घूंघट उतार देती है. अगर सामने रोटी का टुकड़ा हो तो आत्मा भी कपड़ा उतार देती है. भूक ही भूक फार महत्वाची आहे. आणि मग जेव्हा आपण यशाकडे जातो आहे तेव्हा हे जे तत्वज्ञान आहे, माणसाला उन्नत करण्याचं जे तत्वज्ञान आहे, हे तत्वज्ञान उपाशीपोटी पचतंय का? भुकेल्या पोटी पचतंय का? पाहूया पाहूया काय होतं तर. मित्रांनो, कथा आहे भगवान बुद्धांची. जगाला करुणेचा संदेश देणारे महान तत्वज्ञ तथागत भगवान बुद्ध आणि त्यांचा पट्टशिष्य आनंद एकदा रस्त्याने चालत होते. जाता जाता काय झालं की जाता जाता एका झाडाच्या बुंध्याला टेकून एक म्हातारा जर्जर आणि भुकेने झपाटलेला माणूस बसलेला होता. त्याचं पोट आणि पाठ जवळपास एक झालेलं होतं. प्रचंड भूक लागलेली असावी असं त्याला वाटत होतं. भगवान बुद्ध आणि पट्टशिष्य आनंद चालले होते. आनंदाला वाटलं की या माणसाला बुद्धाचं तत्वज्ञान सांगूया. माणसाचं तत्व, बुद्धाचं तत्वज्ञान हे माणसाला उन्नत करणार आहे, माणसाला प्रसन्न करणार आहे, माणसाला विकासाप्रत नेणार आहे, नव्हे तर माणसाला निब्बाण निर्वाण मिळवून देणार आहे. आणि म्हणून हे महान तत्वज्ञान त्या माणसाला सांगूया. आनंद जातात आणि बुद्धाची एक एक गाथा, एक एक गाथा, एक एक विचार त्याला सांगतात. पण नाही, त्याच्या चेहऱ्यावर कोणतीही कांती नाही, कोणतंही प्रफुल्लितपण नाही, त्याचा चेहरा कुठेही खुललेला दिसत नाही, फुललेला दिसत नाही. आनंदाला प्रश्न पडतो की भगवान बुद्धाचं तत्वज्ञान साऱ्या जगाने अनुसरलेलं आहे, भगवान बुद्धाची शांती जगाने स्वीकारलेली आहे, पण याच्या चेहऱ्यावर मात्र तीच मलुलता.
भगवान बुद्ध दुरून हे सगळं पाहतच होते. तेव्हा भगवान बुद्ध गेले आणि म्हणाले की आनंदा, थोडा बाजूला हो. भगवान बुद्धाने काय केलं मित्रांनो? भगवान बुद्धाने आपल्या झोळीमध्ये असलेली थोडी भाकर, थोडं अन्न त्या उपाशी माणसाला दिलंय आणि दिल्याबरोबर तो अधाशाप्रमाणे, कित्येक दिवसाचा भुकेला असल्याप्रमाणे तो अधाशाप्रमाणे खात बसलाय. त्याने अन्न खाल्लंय खाल्लंय, पाणी दिलंय, पाणी पिलाय आणि तो शांत झाला. त्याचं मन शांत झालं, त्याचं पोट शांत झालं. आणि मग भगवान बुद्ध आपली एक एक गाथा, एक एक विचार सांगू लागले. मित्रांनो, मुरगळलेल्या फुलावर पाण्याचं सिंचन करावं त्या पद्धतीने भगवान बुद्ध त्याच्या मन मेंदूवर आपल्या गाथांचं, आपल्या विचारांचं सिंचन करत होते. आणि मुरगाळलेल्या फुलाला सिंचन केल्यानंतर ज्या पद्धतीने टवटवी यावी, ते प्रफुल्लित व्हावं, त्या पद्धतीने त्याचा चेहरा अगदी प्रफुल्लित होत होता, टवटवीत होत होता. आनंद सगळं पाहतच होता. तो मात्र हे सगळं बुद्धाचं तत्वज्ञान ऐकत होता आणि आपल्या जन्मा आपल्या जन्माचं सार्थक झालं असं जणू काही त्याला वाटत होता. त्याचा हर्ष, त्याचा आनंद गगनात मावेनासा दिसत होता. हे सगळं त्याच्या चेहऱ्यावरून भासत होतं. मित्रांनो, काय तात्पर्य? तात्पर्य हे की उपाशी पोटी तत्वज्ञान पचवता येत नाही. म्हणून आधी पोटोबा नंतर विठोबा. कारण पोटोबा पूर्ण असेल तरच विठोबाच्या भजनामध्ये, कीर्तनामध्ये मन लागतंय. म्हणून पहिल्यांदा भूक महत्वाची आहे आणि भुकेसाठी आपल्याला संघर्ष करावा लागतो. तो आपण संघर्ष केला पाहिजे.